विधान परिषदेचे सभापती सन्माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या कार्यालय उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे, रवींद्रजी चव्हाण, राधाकृष्णजी विखे पाटील, शिवेंद्र सिंह राजे भोसलेजी, आमदार शिवाजीराव कर्डले, आमदार विक्रम पाचपुते, आमदार मोनिकाताई राजळे, या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की रामभाऊंचं जनसंपर्क कार्यालय अहिल्यानगरमध्ये त्याचं उद्घाटन होतोय. विधान परिषदेचे सभापती म्हणून आपली जबाबदारी पार पाडत असताना जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला देखील एक हक्काचं स्थान असलं पाहिजे या भावनेतनं रामभाऊंनी या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की कार्यकर्त्यांकरता, जनतेकरता आपल्या समस्या, आपल्या अडचणी, आपल्या व्यथा मांडण्याकरता हे हक्काचं स्थान या ठिकाणी होईल आणि रामभाऊंच्या माध्यमातून सर्वांना दिलासा या निमित्ताने मिळेल. म्हणून मी अधिक लांबलचक भाषण न करता या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं घोषित करतो. प्राध्यापक रामभाऊ शिंदे यांना मनापासून शुभेच्छा देतो, संपूर्ण टीमला शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना आवाहन करतो की आता आपल्या कार्यालयाचं भूमिपूजन आहे, त्या ठिकाणी आपण सर्वांनी यावं. धन्यवाद.